कर्तव्य की नातं ठरवताना तू अर्जुन असतोस, स्वतःची स्वप्न मारून जगताना तू भीष्म असतोस, स्वतःचा अपमान झेलूनही उभा राहतोस तेव्हा तू द्रौपदी असतो, स्वतःच्या अस्तित्वासाठी लढतो तू कर्णही असतो. कधीकधी कपटी धूर्त म्हणून वावरताना तू शकुनी असतोस आणि जेव्हा तू स्वतःबरोबर इतरांनाही घेऊन चालतो तेव्हा तू कृष्ण असतोस. जेव्हा तुझ्यात स्वार्थ आणि अहंकार असतो तेव्हा तू दुर्योधन असतो आणि अन्यायाला बघून कानाडोळा करताना तू गांधारीही असतो. बऱ्याचदा प्रयत्न करताना तू अभिमन्यू असतो आणि नकळत त्याग करताना बर्बरीक. काय तर तू एक संपूर्ण महाभारत तुझ्यात घडत राहते. येथे हारतो तूच आणि विजयही तूच होतो. युद्धही तू असतो आणि विनाशही तूच. मुळात काय तर स्वतः संपूर्ण कुरुक्षेत्र घेऊन तू जगत राहतोस आयुष्यभर आणि त्याची तुला जाणीवच नसते.